आज नर्मदा पायी परिक्रमेचा एकशे चारवा दिवस आहे. आज आम्ही आवली घाटावरून हंडिया रोड या दिशेने निघलेले आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
गाणं पण रेकॉर्ड होतो ना थोडा. खिशात घाला.
नर्मदे हर,
नर्मदे हर. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा एकशे चारवा दिवस आहे. तर आम्ही हांडिया घाटाला, हांडिया घाट आम्ही बहुतेक उद्या दुपारपर्यंत पोहोचायचा विचार चालू आहे. बघू आता मयाच्या हातात किती चालवणार, किती राहिला. लोक शॉर्टकटनी पळतात, ती लवकर पळतात, पण आम्ही शक्यतो मयाचा किनारा आहे, जवळ आहे मयाचा किनारा आहे ह्या बाजूला. बघू आता हांडियापासून पाच ते सहा दिवस लागतात. तर सतरा ते अठरा तारखेपर्यंत ओंकारेश्वरला जल चढला पाहिजे अशा हिशोबात आम्ही चालायला सुरुवात केली. आज साडेपाचला उठलो, पण आमची टीम जरा थोडी थकलेली आहे. पाहूया मैया काय करते. नर्मदे हार. आज आमच्या पाठीमागे शंभर दीडशे लोक येतात पाठीमागं. बाबाजी महाराज यांची टीम आहे इथे, पाठीमागे टीम आहे आमची, बाबाजी महाराजांची टीम आहे पाठीमागे इथे. नर्मदे हार,
नर्मदे हर, नर्मदे हर.
हाँ चलो हाँ बोलो लो. अरे गिर गया बाबा जी, गिर गया गिर गया बहुत.
पिशा नाही राहिली.
हा ते तो मालूम
प्लास्टिक याच्यात प्लास्टिकचं टाकून दिली पिशी.
हे बघा बाबा, पकडा असा, असाच पकडा, असा पकडा.
उतार का कोळ दे ना जरा.
आज आम्हाला रस्त्यामध्ये ही बघा प्रसादी दिलेली आहे. बघा या महाराज ही गाडी उभी करून आम्ही चाललेले आहेत. इकडे थोडा करा, आम्ही चाललेले आहेत, आम्हाला प्रसाद दिले. बा बा बोलतो का बाबाजी, बोल बोल बोल.
एवढी इकडं करा याच्यावर. ही बघा, आम्हाला प्रसादी दिलेली आहे, या बाबाही दिलेली आहे एवढी. ही प्रसादी बघा एवढी. आम्ही चाललेले रस्त्यानी.
असं आहे की कसं आहे?
हा, तसंच आहे. दिसतं ना पण. नर्मदे हर, नर्मदे हर.
बस बदल बा, सांडायली खाली खाली सांडायली.
बहुत गिर रहा बाबा जी.
नर्मदे हार सांग बरोबर.
हो.
नर्मदे हार.
बस बस बस.
बहुत हो गया बाबा जी.
नर्मदे हार.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हो, गिर गया, गिर गया.
ही बघा, याला बाबा ही प्रसाद दिले, ही आम्हाला प्रसाद दिले एवढी.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर. यूट्यूब पे जाएगा भी. चलो, प्रत्येकाला रस्त्यात गाडी थांबून प्रसाद दिली. ही आमची सध्या चार लोकांची टीम पुढं आली आहे, पण आमच्या पाठीमागं भरपूर लोक आहेत. एक इकडे या, गाड्या बिड्या येतात, गाड्या येतात सावकाश.